MIDCच्या उघड्या चेंबरमध्ये पडून एका 60 वर्षाच्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रस्त्यानं चालत असताना या व्यक्तीचा पाय घसरला आणि थेट उघड्या असलेल्या चेंबरमध्ये पडला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. Dombivli जवळील टाटा पॉवर नाका परिसरातील ही घटना आहे. या घटनेनंतर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. कल्याण शीळ रोडवर अनेकदा उघड्या चेंबर्सबाबत नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या, मात्र MIDCनं दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. तर मयत कुटुंबाच्या नातेवाईकांनी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
वडील आहे म्हणजे उद्या कोणाचा वडील नाही जायला पाहिजे, माणूस कुठला कोणी नाही जायला पाहिजे. हा टायमाला तो लॉक असतो. आजच का उघडा आहे? रोज उघडा असतो कधी पण. हे लापरवाही आहे. तिथून गाडी पण चालते, रोडाच्या बाजूलाच येतो, गाडी जाते, मोठी मोठी ट्रक जाते त्याच्यावरती. हे लोक केडीएमसी वाले काय नाही ऍक्शन नाही घेत, ते चालू करतात, बंद करतात, मोठी मोठी गाडी जाते. हा सगळं हमेशा उघडं ठेवतात ते.